नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये होळी कधी आहे, होळीची पूजा कशी करायची, अगदी साध्या सोप्या पद्धतीने याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सार्वजनिक ठिकाणी तुम्ही होळी पेटवण्यासाठी जाणार असाल तर जाताना कोणत्या कोणत्या वस्तू घेऊन जायचं, होळीला नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याचप्रमाणे सार्वजनिक होळीमध्ये किंवा घरी होळी पेटवल्यानंतर यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आणि दुसऱ्या दिवशी या पेटवलेल्या होळीच्या राखेचं काय करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार पंचवीसमध्ये होळी तेरा मार्च म्हणजेच गुरुवारी, तेरा मार्चला गुरुवारी संध्याकाळी होलिका दहन केले जाणार आहे. आता होळीच्या अगोदरचे जे आठ दिवस असतात त्याला होलाष्टक असे म्हणतात. म्हणजेच बघा, सहा तारखेपासून गुरुवारपासून ते तेरा तारखेपर्यंत होलिका दहन करेपर्यंत हे आठ दिवस जे असतात ते होलाष्टक असतात. या आठ दिवसात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. म्हणजेच कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात, नवीन बिझनेस, नवीन घर बांधणं, गृहप्रवेश, त्याचप्रमाणे नवीन व्यवसायाची सुरुवात अशा कोणत्याही कामाची सुरुवात केली जात नाही. आता आपल्याला तेरा तारखेला पौर्णिमा ही चालू होत आहे, त्यामुळे होलिका दहन तेरा तारखेला आपल्याला संध्याकाळी करायचं असतं. ज्यांना सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी सत्यनारायण पूजा ही देखील तेरा तारखेला प्रदोष काळामध्ये आपल्याला करायची आहे. होळीची पूजा कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, त्याचप्रमाणे होळीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आपण ही माहिती व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. होळी ही घराच्या बाहेर प्रज्वलित केली जाते. बघा, तुम्ही सार्वजनिक होळी करा किंवा तुमच्या घराच्या बाहेर होळी करा, ती पूजा कशी करायची आपण पाहणार आहोत. आता जर का होळी आपण आपल्या घराच्या बाहेर करणार असेल तर आपल्याला आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही होळी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आता होळी ज्यावेळेस सूर्यास्त होतो, सूर्यास्त झाल्यानंतर आपण होळी ही पेटवत असतो, प्रज्वलित करत असतो. आपल्या अंगणात आपल्याला अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला हळदीचं पाण्याचा सडा घालून घ्यायचा आहे. आता पूर्वी बघा, सार्वजनिक होळी केली जायची. पूर्वीच्या काळात माती असायची, एक खड्डा केला जायचा, ती जागा शेणाने सारवली जायची. त्यानंतर खड्डा केला जायचा. त्यामध्ये खोबऱ्याची वाटी, सुट्टे पैसे टाकून त्यामध्ये एक एरंड्याचं झाड किंवा फांटी, ऊस या पद्धतीने ठेवून तो खड्डा बुजवला जायचा आणि बाजूनी गौऱ्या रचून होळी मांडली जायची. आता आपण आपल्या घराच्या बाहेर जर का होळी करणार असाल तर पहा, ती जागा स्वच्छ करून घ्या. तुमच्याकडे जर का शेण असेल तर शेणाने सारवून घ्या. हळदीने स हळदीच्या पाण्याने सडा घालून घ्या. त्यानंतर तुम्हाला मध्ये एक एरंड्याची फांटी, ऊस, ऊसाचा बघा जे वाळलेला ऊस असतो तो ऊस आणायचा आहे. ऊसाचं चिपडं आपल्याला मांडायचं आहे. बाजूनी आपल्याला गौऱ्या रचायच्या आहेत. मग तुम्ही पाच, सहा, अकरा या पद्धतीने शेणाच्या गौऱ्या आणून त्या तुम्हाला रचायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला होळीच्या बाजूने छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. गौऱ्या रचून झाल्यानंतर आपल्याला थोडासा गुलाल सर्व ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला होळी प्रज्वलित करण्याच्या अगोदर होळीची पूजा करून घ्यायची. एक तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचं निरंजन बाजूला पेटवून घ्या. त्यानंतर हार फुलं तुम्ही वाहून घ्या. हार आणला असेल तर हार तुम्हाला होळीला घालून घ्यायचा आहे. हळदी कुंकू तुम्हाला होळीवर टाकून घ्यायचं आहे. फुलं अर्पण करायचे. त्यानंतर होळी प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापराच्या वड्या आपल्याला सर्व बाजूने होळीवर ठेवायच्या आहेत. तुपाची धार टाकायची आहे. प्रत्येक ठिकाणी थोडंसं तूप घाला आणि त्यानंतर आपल्याला ही होळी प्रज्वलित करायची आहे. होळी पेटवण्यासाठी आपल्याला कधीही रॉकेल, पेट्रोल किंवा इतर वस्तू टाकायच्या नाही, तर आपल्याला दिवा पेटवून घेऊन कापूर आणि शुद्ध तूप टाकून याने होळी प्रज्वलित करून घ्यायची आहे. आता होळी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला थोडीशी ती पेटवून द्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा होळीची पूजा करायची आहे. तुम्ही जर का सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जाणार असाल तर तुम्हाला गौऱ्या आणून मांडण्याची गरज नाही. तुम्ही फक्त ताटामध्ये हळदी, कुंकू, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती, एक नारळ, केलेला नैवेद्य, त्याचप्रमाणे होळीमध्ये ज्या ज्या वस्तू अर्पण करायच्या त्या सर्व वस्तू आणि एक तांब्याभर पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. होळीची पूजा केल्यानंतर, होळी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर आपण जो तांब्याभर पाणी नेलेला आहे ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर हे पाणी आपल्याला होळीच्या भोवती गोल फिरत सात प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि थोडं थोडं पाणी आपल्याला ओतत जायचं आहे. असं सात प्रदक्षिणा आपल्याला होळीच्या भोवती घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण जे पण काही पूजेसाठी साहित्य आणलेलं आहे त्याने आपल्याला होळीची पुन्हा एकदा पूजा करून घ्यायची आहे. याचबरोबर आपल्याला एक सुख खोबऱ्याची वाटी, सुट्टे पैसे, त्याचप्रमाणे विड्याचं म्हणजे खाऊचं पान, एक पान सुपारी या वस्तू देखील घेऊन जायच्या आहे. आता आपल्याला सर्वात अगोदर तांब्यातलं पाणी सात वेळा होळीभोवती प्रदक्षिणा घालत थोडं थोडं ओतायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे, दक्षिणा अर्पण करायची आहे. नैवेद्य पेटत्या होळीमध्ये ठेवायचा आहे. बघा, होळी पेटल्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. खोबऱ्याची वाटी नेली असेल तर ती तुम्हाला थोडीशी अग्नीमध्ये थोडीशी जळण्यासाठी ठेवायची आहे, कारण याचा प्रसाद करून हा होळीला आणि सर्वांना वाटला जातो. त्यानंतर तुम्ही पानसुपारी नेली असेल तर तुम्हाला ती पानसुपारी दक्षिणा म्हणून ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तिथे असलेल्या महिलांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. तर या पद्धतीने होळी पेटवून आपल्याला होळीला नैवेद्य देऊन होळीची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक होळीच्या ठिकाणी देखील आपल्याला याच पद्धतीने ही पूजा करायची आहे. तुम्ही जर का नारळ नेला असेल तर तुम्ही नारळ देखील फोडू शकतात. आता थोड्या वेळाने आपली खोबऱ्याची वाटी थोडी भाजत आली की ती काढून घ्यायची. आपल्याला होळीला त्याचा प्रसाद ठेवायचा आणि मग खोबऱ्याचे तुटके करून आपल्याला इतरांना प्रसाद वाटायचा आहे आणि घरातील सर्वांना देखील आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. आपण जर का साखर नेली असेल तर आपण साखर देखील होळीमध्ये प्रसाद म्हणून आपल्याला ठेवायची आहे. होळीच्या दिवशी खास करून पूर्णावरणाचा स्वयंपाक करण्याची प्रथा आहे. आपल्याला पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य करायचा आहे आणि हा पेटत्या होळीमध्ये आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता बऱ्याच होळीमध्ये बघा आपण एक नारळ अर्पण करत असतो. आपल्या घरातील वाईट बाधा, वाईट शक्ती ही सर्व निघून जावी म्हणून होळीमध्ये आपण अख्खा नारळ हा टाकत असतो. तर तुम्ही घरी होळी करणार असेल तर घरच्या होळीमध्ये हा नारळ टाकू नका, कारण हा नारळ संपूर्ण जळला जात नाही, तो फुटण्याची भीती असते, कारण त्यात पाणी असतं आणि ते इतरांना इजा होण्याची शक्यता असते. तुम्ही सार्वजनिक होळीमध्ये हा नारळ टाकू शकतात, कारण ती होळी मोठी असते, त्यामुळे हा नारळ संपूर्ण जळला जातो. आता जर का तुम्ही घरी होळी पेटवली असेल तर बघा, ही होळी विझल्यानंतर किंवा याची राख झाल्यानंतर, अग्नी संपल्यानंतर आपल्याला हातात थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि ते यावर शिंपडायचं आहे, म्हणजे आपल्याला होळीला शांत करायचं आहे. दूध नसेल तर थोडंसं पाणी तुम्ही घेऊ शकतात आणि हे पाणी तुम्ही शिंपडू शकतात. आता आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते उपाय आपल्याला सार्वजनिक होळीमध्ये करायचे आहेत, आपल्या घरातल्या होळीमध्ये आपल्याला करायचे नाही. तर बघा, आपण ह्या होळीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण करायच्या. तर सर्वात अगोदर आपण नारळ ह्या होळीमध्ये अर्पण करू शकतो. नारळ घेताना तो स्वतः विकत आणलेला असावा, कोणी ओटीत टाकलेला किंवा कोणी आपल्याला दिलेला नारळ नसावा. त्यानंतर बघा, होळीमध्ये आपण पाच बत्तासे अर्पण करतो, पाच पिवळ्या कवड्या अर्पण करतो, गोमती चर चक्र आपण अर्पण करत असतो, त्याचप्रमाणे खाऊची पानं आपण अर्पण करत असतो. परंतु ह्या ज्या सर्व वस्तू आहेत या वस्तू आपल्याला काही उपाय करून अर्पण करायच्या असतात आणि त्यामुळे या वस्तू आपण कशा अर्पण करायच्या, कोणते उपाय करायचे याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्यानुसार तुम्ही उपाय करू शकतात. बघा, आपण होळी का प्रज्वलित करतो तर वाईटावर सत्याचा विजय व्हावा म्हणून आपण होळी पेटवत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील इडा पिडा, वाईट बाधा सर्व काही या होळीमध्ये जळून राख होऊ दे यासाठी देखील आपण होळी पेटवून काही उपाय करत असतो. या उपायांमुळे आपल्या घरात असलेली सर्व बाधा ही नष्ट होते.
आता पहा, आता ही जी राख आहे, होळीची राख आहे, पहिले ह्या राखेने दुसऱ्या दिवशी धुलीवंदन खेळले जायचे, परंतु आता ही राख आपण काय करायची, मग तुम्ही ती एखाद्या शेतात टाकू शकतात किंवा तुम्ही तुमच्या झाडांमध्ये ही राख टाकली तरी चालेल. फक्त कुठेही पायंदळी ही राख तुम्हाला टाकायची नाहीये. त्यानंतर पहा, आपण जे काही उपाय करणार आहोत हे उपाय आपल्याला होळीच्या दिवशीच संध्याकाळीच करायचे आहे, परंतु ते उपाय आपल्याला सार्वजनिक होळीमध्ये करायचे आहे. आपल्या घरातील सर्व इडा पिडा बाधा काही बघा भरपूर अशा गोष्टी असतात त्या निघून जाऊ दे किंवा घरातील काही बाधा असतील त्या नष्ट होऊ दे, वास्तुदोष नष्ट होऊ दे, यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तो घरावरून घरातल्या व्यक्तींवरून उतरवून घ्यायचा आणि तो देखील आपण होळीमध्ये टाकायचा. यानंतर होळीला नमस्कार करून आपल्या इडा पिडा आपल्या मागची सर्व बाधा नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होळी केली जाऊ शकते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही होलिका दहन करायचे आहे. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.